ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सायली अर्जुन झोपलेला असताना घर सोडून जाताना दिसणार आहे. सुभेदारांचं घर सोडून जात असताना सायलीला सगळ्यांच्याच आठवणी मनाशी बांधून घ्यायच्या ठरवून घरातून बाहेर पडत असताना सगळ्या वस्तूंना हात लावून सगळ्या कुटुंबियांना बघून गुपचूप आपली बॅग उचलून कुणालाही आवाज येणार नाही अशा दबक्या पावलांनी घराबाहेर पडते. अंगणातून बाहेर जात असताना सायलीला आपलं बालपण देखील जाणवत असतं, मात्र ती त्याकडे दुर्लक्ष करते आणि आपल्या मनात सगळ्या आठवणी साठवून इथे पुन्हा परतायचं नाही असं म्हणत सुभेदारांच्या घरातून बाहेर पडते. दुसरीकडे सकाळ झाल्यावर अर्जुन उठतो, मात्र त्याला त्याच्या बाजूला सायली दिसत नसल्याने तो कावरा बावरा होतो. आपल्या रूममध्ये सायलीला शोधत असताना त्याला सायलीची चिठ्ठी सापडते. आपल्या मनातील सगळ्या भावना लिहिलेल्या असतात. आपल्याला कुणालाही दुखवायचं नव्हतं, कुणालाही वाईट वाटून द्यायचं नव्हतं, म्हणून रात्री सगळे झोपले असताना आपण हे घर सोडून जातोय, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि घरातील सगळ्यांची काळजी घ्या आणि मला शोधण्याचा प्रयत्न करू नका असं सायलीने तिच्या चिठ्ठीत लिहून ठेवलेलं असतं. ही चिठ्ठी वाचल्यावर सायली खरंच घर सोडून निघून गेली ह्या विचाराने अर्जुनची शुद्ध हरपते आणि तो बेशुद्ध होऊन तिथेच पडतो. दुसरीकडे अर्जुन अजून खाली का आला नाही म्हणून विमल आणि कल्पना त्याला आवाज देण्यासाठी त्याच्या रूममध्ये जातात. तेव्हा अर्जुन तिथे चक्कर येऊन बेशुद्ध पडलेला दिसतो. अर्जुनला अशा अवस्थेत बघून सगळेच घाबरून जातात. यातच सायली घरात कुठेच दिसत नसल्याने सगळे गोंधळून गेलेले असतात. ग्लानीतही अर्जुन सायलीचे नाव घेत असतो. त्याला सडकून ताप देखील येतो. यावेळी अश्विन अर्जुनला तपासतो आणि तासाभरात त्याचा ताप उतरला नाही तर आपल्याला त्याला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल असे म्हणतो. दुसरीकडे सगळेजण आता सायलीला फोन लावण्याचा प्रयत्न करतात, मात्र सायली कुणाचाही फोन उचलत नाही. परंतु विमल देखील फोन लावणे थांबवत नाही. विमलताई इतक्या वेळा फोन करते हे बघून सायली एकदा फोन उचलते. त्यावेळेस विमल तिला अर्जुनच्या तब्येतीबद्दल सांगते. अर्जुनची तब्येत बिघडली आहे हे कळताच घर सोडून जायला निघालेली सायली अर्ध्या वाटेतूनच सुभेदारांच्या घरी परत येते. अर्जुनला अशा अवस्थेत पाहून सायली देखील घाबरून आजारी पडते. मात्र त्यावेळी कल्पना आणि अश्विन तिला सावरतात. अर्जुनला लवकरच बरं वाटेल असं म्हणून सायलीला तू कुठे गेली होतीस असा प्रश्न विचारतात. मात्र सायली कुणालाही उत्तर देत नाही.